नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, घरातील भावनांच्या वादळांचे परिवर्तन आनंद, प्रेम आणि सुख यामध्ये करा. फक्त सणासुदीलाच नाही तर जीवनातील प्रत्येक क्षण परिवारासोबत साजरा करा. तुमच्याकडे जे आहे फक्त तेच तुम्ही इतरांना देऊ शकता. आपला परिवार आनंदी आणि एकोप्याने राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर आधी स्वतः आनंदी आणि शांत राहिले पाहिजे. आपल्याला त्या आनंदाचे केंद्रस्थान कसे बनता येईल हे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या शिबिरामध्ये शिकवले जाते. अत्यंत प्रभावी श्वसनक्रिया व व्यावहारिक ज्ञानाच्या माध्यमातून हे साध्य केले जाते. भावनांचा त्याग करा, प्रेमाचा नाही. जेव्हा आपण भावनांच्या वादळात अडकतो तेव्हा आपण काय करतो? लगेच अपशब्द वापरतो अथवा असं काहीतरी करून बसतो ज्याच्या काही काळानंतर आपल्याला पश्चाताप होतो. कारण आपला क्रोध, दुःख किंवा नकारात्मक भावना यांना कसे हाताळावे हे शाळेत किंवा घरी शिकवले जात नाही. अशा वेळी आर्ट ऑफ लिव्हिंग हॅपीनेस प्रोग्राममध्ये शिकवल्या जाणाऱ्या श्वसनक्रिया कामास येतात. मनात उठणाऱ्या प्रत्येक भावनेला प्रतिरूप अशी एक लय श्वासामध्ये असते. म्हणून जेव्हा मनावर थेट ताबा मिळवणे शक्य नसते तेव्हा श्वासाद्वारे मनावर ताबा ठेवता येतो. जेव्हा आपल्याला श्वासांबद्दल अधिक ज्ञान होते तेव्हा आपण आपला विचार आणि भावनांवर ताबा ठेवू शकतो आणि आपल्या इच्छेनुसार क्रोध व नकारात्मक भावनांना दूर ठेवू शकतो. आर्ट ऑफ लिव्हिंग हॅपीनेस प्रोग्राममध्ये शिकवलेल्या सुदर्शन क्रियाच्या दैनंदिन अभ्यासामुळे तुमच्यातील नकारात्मक भावना आपोआप नाहीशा होतात. वारंवार येणारा क्रोध व तणाव हा प्रचंड प्रमाणात कमी होतो. वस्तुस्थिती स्वीकारायची क्षमता वाढते. भावनांच्या आवेगात काहीतरी करून बसण्याऐवजी तर्कसंगत कृती राहाल. आपापसातील प्रेम टिकवून ठेवण्यासाठी प्रारंभीचे आकर्षण आणि परिवर्तनशील भावनांच्या पलीकडे तुम्हाला जावे लागेल. मग कोणत्याही प्रकारच्या भावना असल्या तरी तुम्ही तुमच्या प्रियजनांबरोबर जीवनाची गोडी कौशल्याने टिकवून ठेवू शकता. आपसात सुसंवाद साधा. मला खरेच तसे म्हणायचे नव्हते, तुम्हाला कळत कसे नाही? तणावामुळे तुमच्या विचार, वाणी आणि कृती यामध्ये तफावत निर्माण होऊ शकते. तेव्हा तुमचे मन तणावमुक्त असेल तेव्हा परिस्थितीचे स्पष्टपणे आकलन होईल, वाणी शुद्ध होईल आणि कृतीमध्ये सौम्यता येईल. प्रेमाची अभिव्यक्ती योग्य तेवढीच करा.
जमिनीच्या पृष्ठभागावर पसरवलेल्या किंवा जमिनीत खोलवर पेरलेल्या बियांना अंकुर फुटू शकत नाही. त्यांना जमिनीच्या थोड्या आतमध्ये रुजवल्या तरच त्यांना अंकुर फुटून त्यांचे रूपांतरण मोठ्या झाडामध्ये होते. त्याचप्रमाणे प्रेम पण योग्य प्रमाणातच व्यक्त करावे आणि ध्यान केल्याने ही कला आपण सहजपणे अवगत करू शकतो. आर्ट ऑफ लिव्हिंग हॅपीनेस प्रोग्राममध्ये शिकवलेल्या पद्धतीमुळे तुम्हाला आराम मिळतो आणि तुम्ही तणावमुक्त होता. त्यामुळे तुमच्या परिवाराच्या बाकी व्यक्तींबद्दल अधिक संवेदनशील आणि जागरूक राहता. यामुळे तुम्ही स्वतःला प्रभावीपणे व्यक्त करू शकता आणि तुम्हाला नेमके काय सांगायचे आहे ते इतरांना बरोबर उमगू लागेल. आपल्या घरी शांती, आनंद आणि सुख येण्यासाठी एक पाऊल उचला. एक आनंदी मनच तुम्हाला शांत ठेवू शकते. तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता आणि आयुष्याची दर्जा सुधारू शकता. आनंदमय जीवन जगण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.